मुंबई राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या अध्यक्षा सौ राखीताई जाधव, आमच्या महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सरचिटणीस महाराष्ट्राचे रवींद्र पवार साहेब, युवकांचे राष्ट्रीय अध्यक्ष फहाद भाई, राज्याचे अध्यक्ष मेहबूब शेख, या ठिकाणी उपस्थित असणारे ज्येष्ठ पत्रकार ज्यांचं मार्गदर्शन माझ्यानंतर होणार आहे ते आशिष जाधव, मिलिंद कांबळे, रुपेश खांडके, दादा पिसाळ, अजितराव रावराणे, विजय शिरोडकर, आरिफ शेख, सोहेल सुभेदार, अमोल मातेले, महिला शहराच्या महिला अध्यक्षा प्रियाताई बांदिवडेकर, सुनील शिंदे, मनीष दुबे, प्रशांत दिवडे, अनिश गवंडे, या निमित्तानं उपस्थित असणारे आपल्या सगळ्या फ्रंटलचे सगळे पदाधिकारी आणि बंधू भगिनींनो, राखीताई जाधवांचे पहिल्यांदा मी मनपूर्वक आभार मानेन की त्यांनी या एक दिवसाच्या शिबिराची आयोजन करून मुंबई शहरातल्या पक्षासाठी कष्ट करणाऱ्या कार्यकर्त्यांच्यासाठी या ठिकाणी एक व्यासपीठ विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी निर्माण केलेलं आहे. आपण या ठिकाणी फार मोठ्या संख्येनं मेळावा स्वरूपात हा आयोजन केलेलं नाही, कारण मोजक्याच लोकांना या ठिकाणी बोलवायचं असं आपलं ठरलेलं होतं. काल परवा 26वा वर्धापन दिन पुण्यामध्ये साजरा झाला आणि त्यानंतर आपल्यापैकी बरेच जण पुण्याला आलेले होते. पण आज हा मेळावा राजकीय भाषणबाजीचा न राहता वैचारिक मार्गदर्शन घेण्याचा आहे, ज्यासाठी आशिष जाधव मगासपासून इथं आलेले आहेत, माझ्यानंतर ते बोलणार आहेत. पण राखीताईंनी 26व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मुंबईमध्ये हे संकल्प शिबिर आयोजित केलेलं आहे. एवढी सुंदर इमारत आणि इतकी सुंदर व्यवस्था घाटकोपरमध्ये आहे याचा आम्हाला कुणाला माहिती नव्हती, पण एक नवीन तयार झालेल्या केंद्रात आपल्याला त्यांनी या ठिकाणी बोलवलेलं आहे. खरं म्हणजे घाटकोपर हे चळवळीचं केंद्र आहे. आंबेडकरी चळवळ असो, कामगार चळवळ असो किंवा अगदी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असो, या सर्व चळवळी या घाटकोपरमधूनच सुरू झाल्या का काय असं या घाटकोपर परिसरातल्या इतिहासातले थोडेसे दाखले घेतले तर तुमच्या लक्षात येईल. अण्णाभाऊ साठे इथंच शेजारच्या चिरागनगरमध्ये वास्तव्याला होते अनेक वर्ष. चिरागनगरमध्ये वास्तव्य असतानाच त्यांनी कदीम फकीरा नावाची कादंबरी त्यांनी लिहिली. फकीरा कादंबरी लिहित असताना चिरागनगरच्या घरातनं त्यांनी निर्माण केली आणि त्यांचं जे साहित्य चिरागनगरमध्ये त्यांचं जिथं जिथं वास्तव्य होतं तिथं झालं. त्यात अण्णाभाऊ साठेंनी माझी मैना गावाकडे राहिली हे गीत त्यांनी सांगितलं. हे गीत त्यांनी तयार केलं. त्यात काही ओळी मी आपल्याला वाचून दाखवतो. अखेर झाली ही मुंबई महाराष्ट्राची, परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढायाची, फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग, तिथे बांधुनी चंग, आला मर्दानी रंग, धार रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. या मुंबईत आणि संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अण्णाभाऊ साठेंनी आपल्या कवितांनी, साहित्यांनी ज्या पद्धतीनं अण्णाभाऊ साठेंनी आपल्याला शूरत्वाचे पोवाडे असतील, शूरत्वाच्या चळवळ करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्यामध्ये प्रोत्साहन असेल, तर ते त्यावेळी अण्णाभाऊ साठेंनी आपल्या साहित्यातून तयार केलं. आणि म्हणून फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा अखंड इतिहास अण्णाभाऊंच्या लिखाणातनं पाहिला. त्या अण्णाभाऊ साठेंना मी सुरुवातीलाच या ठिकाणी वंदन करतो. मित्रांनो, मुंबई ही काही सरळ मार्गाने आपल्याला मिळालेली नाही. 1960 साली महाराष्ट्रासह मुंबईसह महाराष्ट्र आपल्याला मिळाला. बराच संघर्ष केला, त्या इतिहासात जाऊन मी तुमचा वेळ घेत नाही. पण त्याचबरोबर अलीकडच्या काळामध्ये एक बातमी आली की मुंबईचं पेटंट कार्यालयाचं मुख्यालय जे 50-60 वर्ष मुंबईत होतं ते आता दिल्लीला जाणार आहे. 50 वर्ष देश विदेशातली काही जे पेटंट असतील, मग ते दिल्लीत असेल, चेन्नईत असेल, कलकत्त्यात असेल, अहमदाबादमध्ये तयार झालेलं असेल किंवा नागपूरला तयार झालेलं असेल, त्या ठिकाणच्या सगळ्या शाखा आहे आणि देशातल्या कुठल्याही भागात तयार झालेलं पेटंट याचं मुख्यालय मुंबईमध्ये होतं. आता 50 वर्षानंतर नव्या सरकारच्या काळात आशिष जाधव या पेटंटचा कारभार दिल्लीच्या कार्यालयातून चालणार आहे आणि तुमच्यासारखे पत्रकार शांत राहिले तर महाराष्ट्राचं काय होणार? आता हे कार्यालय दिल्लीला नेण्याची काय गरज आहे? होतं सगळं सेटअप मुंबईलाच होता, पण हे कार्यालय आता तिकडं गेलं. अनेक उदाहरणं आहेत, मी काय एक उदाहरण नाही. आता आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र, मी विलासराव देशमुख साहेबांच्या बरोबर ज्यावेळी मनमोहन सिंगांच्याकडे गेलो होतो मुंबई शहरासाठी मदत मागण्यासाठी, त्यावेळी मनमोहन सिंगजी म्हटले, आपली राजकीय राजधानी जरी ही असली, म्हणजे आम्ही दिल्लीत होतो त्यावेळी असली, तरी कमर्शियल राजधानी आपली मुंबईच आहे. मुंबईला जे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे ते द्यायचं काम मी करेन, पण फक्त शहराला एका देण्याच्या ऐवजी मी एक योजना काढतो, त्या योजनेमधून मी मुंबईला पैसे देईल. त्यातनं ही मेट्रो, त्यातनं हे फ्लायओव्हर आणि बाकीच्या गोष्टींना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्या योजनेतनं त्यावेळी आपण पैसे घेतले. कारण काय होतं तर मनमोहन सिंगांचा हा दृष्टिकोन होता की आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र जे IFSC आहे ते UPAच्या सरकारच्या काळात त्याची कल्पना मांडण्यात आली आणि सरकार आणि खाजगी संस्थांची सगळी कार्यालय एकाच केंद्रात असतील. मग रिझर्व्ह बँकेचं कार्यालय असेल, सेबीचं सारखं नियंत्रण असणाऱ्या संस्थेचं कार्यालय असेल, आंतरराष्ट्रीय बँका असतील, गुंतवणूक संस्था असतील, विमा कंपन्या असतील, सगळ्याच अर्थविषयक मोठ्या संस्था या केंद्रात असतील, IFSC केंद्रात, असं त्यावेळी काँग्रेसच्या दिल्लीच्या आघाडीच्या सरकारनं ठरवलं. आता हे IFSC कार्यालय मुंबईत होणार हे UPAच्या सरकारनं ठरवलेलं होतं, पण आता दुर्दैवाने ही आर्थिक राजधानी जरी मुंबई असली तरी हे कार्यालय गुजरातमध्ये नेण्याचं पाप ह्या सरकारनं केलंय. रिझर्व्ह बँकेसह अनेक संस्था इथं असताना इथलं कार्यालय तिकडं नेणं म्हणजे याचा अर्थ या केंद्र सरकारचं धोरण सगळं केंद्र हे गुजरातमध्ये नेण्याचं जर असेल, आपण वांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्समध्ये महाराष्ट्र सरकारने तेव्हा एक भूखंड देखील या IFSC केंद्रासाठी राखून ठेवलेला आहे, पण रातोरात हे केंद्र